तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत काचेच्या बांगड्याचे शॉप. तर हे शॉप होलसेल शॉप आहे आणि या ठिकाणी आपणाला असंख्य व्हरायटीच्या काचेच्या बांगड्या पाहायला मिळतील. हाय, हॅलो, नमस्कार. मी Vaishali, market and much more या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मी खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज मी आपणाला घेऊन आलेली आहे पुण्याच्या कसबा पेठ मार्केटमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी आपणाला दाखवणार आहे या मार्केटमधील काचेच्या बांगड्याचे होलसेल शॉप आणि एम आर पठाण असे या शॉपचे नाव आहे. तर हे शॉप कसबा पेठेतील खूप मोठे असे काचेच्या बांगड्यांचे होलसेल शॉप आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे शॉप खूप मोठे आहे आणि या शॉपमध्ये काचेच्या बांगड्यामध्ये असंख्य व्हरायटी आहेत. प्लेनमध्ये आहेत, ठशामध्ये आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या आपल्याला या शॉपमध्ये खरेदी करता येतील. चला तर मग फ्रेंड्स, आपण इथल्या शॉप ओनरची भेट घेऊ आणि या शॉपमध्ये काचेच्या बांगड्यामध्ये काय काय व्हरायटी आहेत ते विचारून घेऊ आणि त्यांच्या प्राईस काय असतील ते देखील विचारून घेऊ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
हेलो, तो ये एम आर पठान शॉप का नाम है अपना.
अच्छा.
ये लोकेशन आती है कस्बा पेठ, व्यवहार अली चौक के पास ही है.
हम्म हम्म अच्छा.
ओके, तो अपने पास कांच में काफ़ी सारी वैरायटीज़ है, जैसे ये प्लेन हो गया, ये से
हम्म हम्म अच्छा, आप सिर्फ होलसेल में का, कांच की चूड़ी की डीलिंग करते हैं?
सिर्फ होलसेल में कांच की चूड़ी की डीलिंग करते हैं।
हम्म हम्म रिटेल में वगैरह आप बिल्कुल नहीं देते?
वैसे बाकी और अगर शादी वादी के किसी के घर में फंक्शंस होंगे तो वो भी करते हैं अपन, उसके भी ऑर्डर्स आते हैं अपने पास.
हम्म हम्म अच्छा.
तो ये अभी ऐसे प्लेन
और कितनी वैरायटी की चूड़ियाँ हैं अपने पास?
अपने पास अभी फ़िलहाल फिफ्टी के ऊपर वैरायटीज़ होगी अपने, फिफ्टी प्लस वैरायटी.
अच्छा, फिफ्टी प्लस वैरायटी है कांच के चूड़ी में आपके पास.
जी जी.
जी, और उनकी स्टार्टिंग प्राइस क्या रहती है? वो परचेसिंग करना है तो ऐसा बंडल जो रहता है वो बंडल पूरा परचेस करना पड़ेगा.
स्टार्ट बंडल ही पूरा परचेस करना पड़ेगा, अपना होलसेल है.
हम्म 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 स्टार्टिंग प्राइस क्या है बंडल की फिर?
बंडल की स्टार्टिंग प्राइस अभी आप जैसे प्लेन लोगे, इसमें आप काफ़ी सारे कलर्स है इसमें, तो ये ज़्यादा करके शादियों में ये चलती है या होलसेल में भी यही चलती है.
हम्म हम्म अच्छा. कब? हम्म हम्म अच्छा,
तो इसमें आपको वन सेवेंटी से स्टार्टिंग हो जाएंगी सोलह डज़न की.
सोलह डजन वन सेवेंटी रुपीज़ का आएगा. देखो गाइस, कितनी खूबसूरत ये शादी में पहनी जाती है चूड़ियाँ. और ऐसे जनरल भी लेडीज़ कोई त्यौहार है, तीज त्यौहार है तो ऐसी चूड़ियाँ पहनती है. प्लेन कलर में कितने कलर्स आएंगे भैया?
प्लेन कलर में अपने पास फिर भी ट्वेंटी फाइव से थर्टी प्लस कलर्स है।
अच्छा, twenty five to thirty plus colours है इसमें, आप देख सकते हैं अलग अलग कलर्स है और अलग अलग पैटर्न्स भी है उनके, बराबर है ना भैया?
जी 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 जी
हम्म और ये कैसी चूड़ियाँ है?
ये वेलवेट है, ये आपको थ्री फिफ्टी से स्टार्ट होगी है।
अच्छा, वेलवेट है ये. और इसमें कितना कलर है?
इसमें भी आपको ट्वेंटी प्लस कलर्स मिल जाएंगे।
Twenty plus twenty plus colour mill जाएंगे. और उन
इसमें अपने पास दो वैरायटी है, एक ये डिज़ाइन है और एक ये डिज़ाइन है।
हम्म अच्छा, और हाँ हाँ और एक बंडल में कितना डज़न है?
अपने पास दोनों अलग अलग वैरायटी है। एक बंडल में आपको मिलेगा बारह डज़न।
बारह डज़न. एक डज सॉरी एक बंडल में बारह डज़न आएगा. तो बहुत ही प्यारी प्यारी चूड़ियाँ है, बहुत ही कलरफुल है.
जी।
तो गाइज आप यहाँ पर देख सकते हो बहुत ही खूबसूरत चूड़ियाँ हमें इस शॉप में मिलने वाली है. अगर आपका कोई चूड़ी का बिजनेस है या आपका चूड़ी बेचने का शॉप है तो आप इस शॉप पर ज़रूर विजिट कर सकते हैं.
या कोई शादी वादी का प्लान है तो वो भी ऑर्डर अपन एक्सेप्ट करते हैं।
हम्म अगर आपके यहाँ पर कोई अच्छा आपके यहाँ पर कोई शादी वादी वगैरह है तो आप यहाँ पर विजिट कर सकते हैं और यहाँ पर क्वांटिटी में चूड़ियाँ खरीद सकते हैं. तो देखिए यहाँ पर ग्रीन कलर की चूड़ियों में चूड़ियों के बहुत सारे पैटर्न्स है. भैया इनकी प्राइस क्या रहेगी?
ये अपने को फोर हंड्रेड रुपीज़ से स्टार्टिंग है इसकी।
फोर हंड्रेड रुपीज़ स्टार्टिंग है इसका.
इस पे जो है प्योर गोल्ड का वर्क होता है, मतलब जो सोने का पानी कहते हैं ना, वो लगता है इसके ऊपर।
हम्म हम्म हम्म
ये पूरी फैंसी है, इसकी छः महीने की गारंटी होती है, कुछ नहीं जाएगा, बंगड़ी भी मजबूत है,
अच्छा अच्छा, बांगडी मजबूत आहे आणि यावर जे पॉलिश आहे ते सोन्याचं पॉलिश दिलेलं आहे आणि याची क्वालिटी खूप छान आहे आणि याचं पॉलिश वगैरे नाही जाणार.
पॉलिश नाही येते ती प्युअर, म्हणजे तुम्ही म्हणतात ना पॉलिश वेगळी असती, पॉलिश जाणारी असती. ही बांगडी फुटेल पण पॉलिश नाही जाणार, म्हणजे ती कलर नाही जाणार, प्युअर गॅरंटेड आहे.
हम्म. अच्छा, प्युअर गॅरंटेड बांगड्या आहेत. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये भरपूर पॅटर्न आहेत, खूप सारे डिझाईन आहेत. आत्ता तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढे कलर इथे दिसत नसतील पण मी इथे बघू शकते कलर खूप सुंदर आहेत. आणि चारशे रुपये.
याच्यामध्ये पण आपल्याला थर्टी प्लस डिझाईन वेगळी आणि कलर पण वेगळे, थर्टी प्लस आहे सर्व.
अच्छा अच्छा, थर्टी प्लस कलर्स आणि थर्टी प्लस डिझाईन्स आहेत यामध्ये, तुम्ही बघू शकताय. आणि एका बंडलमध्ये किती डझन असतात?
हे फॅन्सीचे आहे, एका बंडलमध्ये दहा डझन असतात.
एका बंडलमध्ये दहा डझन आहेत, तुम्ही इथे बघू शकताय. खूप सुंदर सुंदर बांगड्या आहेत या ठिकाणी. आणि या ज्या बांगड्या आहेत त्या या कशा आहेत?
हे सर्व मॅचिंगचे फॅन्सी बांगड्या आहे, सर्व स्टोनचे बांगड्या, जे आपल्याला बसेल शंभर रुपये डझन पर.
हम्म हम्म स्टोनच्या बांगड्या आहेत. शंभर रुपये डझन.
बर, कुठलीही बांगडी, आणि हे सर्व स्टोन आहे, जाणार नाही काही नाही.
यातली कुठलीही बांगडी घेतली तर शंभर रुपये डझन. मस्त आहेत हा. हम्म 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 खूप सुंदर आहेत.
जोपर्यंत बांगडी फुटणार नाही ती जाणार नाही.
अच्छा, याच्यामध्ये पण हा हा
आपला माल येतो फिरोजाबादवरनं, आग्रा.
वाव, फिरोजाबाद आग्र्याहून यांचा माल येतो. तुम्ही बघू शकताय खूप सुंदर बांगड्या आहेत. एकदम सुंदर बांगड्यांचे प्रकार आपल्याला या शॉपमध्ये खरेदी करता येतील. तर आता या ज्या बांगड्या आपण बघतोय तर याच्यामध्ये किती क्वांटिटी घ्यावी लागेल?
क्वांटिटीचं कस तसं काय नाही, कमीत कमी तुम्हाला आता एक पॅटर्न घेतलं तर त्याच्यामध्ये चार मापं येतात,
चार माप येतात. तर पूर एका पॅटर्नचे चार बंडल आपल्याला घ्यावेच लागतात.
घ्यावेच लागतील, कारण ते तसं भरता येत नाही ना. मग ते प्रत्येक बायकाची साईज वेगळी असते, वेगळी असते, त्या त्यानुसार चार मापं तरी आपल्याला घ्यावं लागेल कंपल्सरी, तर आपल्याला नीट व्यवस्थित भरता येईल.
हम्म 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 बरोबर आहे. प्रत्येक बायकांची साईज वेगळी असते, बरोबर आहे, घ्यावेच लागतात. काय साईज, काय स्टार्टिंग असते साईज मध्ये?
साईजमध्ये आता बघा दोन सहा येते, दोन चार येते, दोन दोन येते आणि दोनची येते, अशी प्रॉपर चार साईज येते जी नाही कंपल्सरी लागते.
हम्म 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 अच्छा, लागतीच.
बर,
हम्म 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 आणखी काय आपल्याला व्हरायटी दाखवतात येईल? हे पूर्ण बंडल आहे त्याच्यामधले.
हे सर्व पॅक बंडल आहे, तर आपल्याला सर्व फ्रेश आहे, हे सर्व त्यांचे सॅम्पल आहे.
हम्म हम्म सॅम आणि हे जे आपण बघू शकतोय समोर सगळे सॅम्पल लावलेले आहेत आणि याचे जे पॅक आहेत तर इथे तुम्ही मागे बघू शकताय भरपूर याच्यामध्ये स्टॉ यांच्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी आपण या ठिकाणाहून घेऊ शकतो. आणि तुम्ही बघू शकताय खूप सुंदर सुंदर बांगड्या आपल्याला या ठिकाणी खरेदी करता येतात. खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत, एकापेक्षा एक सुंदर बांगड्यांचे पॅटर्न आहेत. कलर खूप सुंदर आहेत. मॅचिंग करण्यासाठी साडीवर असेल, ड्रेस असेल, घागरा असेल, त्याच्या कुठल्याही पॅट ड्रेसवर आपल्याला हे कॅरी करता येतील. खूप सुंदर आहेत. आणि या बांगड्या कशा आहेत भैया?
ती पण सेम रेट आहे. ती नाजूक बांगडी आहे, ती एकदम म्हणजे नाही का डिसेंट, ज्याला जास्त ब्रॉड आवडत नाही काही नाही, त्याच्यामुळे ती एकदम डिसेंट बांगडी आहे, ती एकदम डिसेंट साईजमध्ये नाजूक बांगडी म्हणतात.
हम्म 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 खूप सुंदर.
ती पण सर्व स्टोन आहे.
हम्म हम्म तर याच्यामध्ये किती कलर आहेत?
याच्यामध्ये आपल्याला थर्टी प्लस कलर भेटेल.
थर्टी प्लस कलर आहेत याच्यामध्ये पण. एकदम नाजूक अशा या बांगड्या आहेत, काचेच्या बांगड्या आहेत. आणि याच्यावरची चमकी किंवा हे जे स्टोन पॉलिश वगैरे नाही जाणार, स्टोन नाही जाणार याच्यावरची,
चमके स्टोन, सर्व स्टोन आहे, नाही जाणार बांगडी फुटेल पण स्टोन नाही. आपल्याकडे प्रत्येक माल गॅरंटीचा आहे.
गॅरंटीचा माल आहे यांच्याकडे. तुम्ही बघू शकताय खूप सुंदर सुंदर बांगड्या आहेत, एकापेक्षा एक सुंदर डिझाईन आहेत, कलर आहेत, सिंगल कलर आहेत, मल्टी कलर आहेत. तर या ठिकाणी बघू शकताय.
हे असे आपल्याला सेटचे बॉक्स भेटेल, याच्यामध्ये वेल्वेट पण आहे, जसे तुम्ही बघू शकतात.
हम्म हम्म हे वेल्वेट आहे.
हे आता वेल्वेटची डिझाईन आहे, ही पण तुम्हाला बॉक्स येईल दोनशे रुपयाला बॉक्स येईल.
हम्म हम्म हम्म
याच्यामध्ये कमीत कमी दोन डझनचा एक सेट असतो, असे चार सेट असतात त्याच्यात.
अच्छा, चार सेट असतात. आणि कितीला ते?
ते दोनशे रुपयाला बॉक्स पडेल.
दोनशे रुपयाला.
हो,
म्हणजे दोनशे रुपयाला आठ आठ डझन बांगड्या भेटतील.
आठ डझन बांगड्या होतील दोनशे रुपयाला.
हम्म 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 आणि हे कसले बॉक्स आहेत? ते आपण काचेचे आहेत का?
ते पण काचेचे, ते पण सेम रेट आहे.
हम्म हम्म दोनशे रुपयाला बॉक्स.
त्याच्यामध्ये दोरी बांधलेली आहे, म्हणजे दोरीची डिझाईन आहे ती, आणि ती वेलवेटची थ्रेड, हां थ्रेडवरच्या बांगड्या आहेत, ती पण तेच रेट आहे, दोनशे रुपयाला बॉक्स.
हम्म थ्रेड थ्रेड वर्कच्या बांगड्या आहेत त्या. आणि या कशा आहेत? दोनशे रुपयाला बॉक्स आहे.
ते सर्व स्टोन आहे.
हम्म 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 मस्त.
आता ही बघा, याला म्हणतात श्रीमंत कॉपी.
हम्म हम्म कुठली कॉपी?
ही पण खूप श्रीमंत कॉपी म्हणतात या बांगडीला.
श्रीमंत कॉपी, ओके.
ही डायमंड कटिंग पण म्हणतात आणि श्रीमंत कॉपी पण म्हणतात, जे म्हणजे एकदम प्युअर नाही का, लग्नासाठी जास्त चालते ही पण बांगडी.
हम्म हम्म अच्छा, खूप सुंदर आहे हा पॅटर्न.
अ, ठसे असल्यासारखं डिझाईन आहे याच्यावर.
हो, तसे असले सर.
आणि काय प्राइस आहे त्या बंडलची?
त्या बंडलची प्राइस आहे दोनशे दहा रुपये, दहा डझन.
दोनशे दहा रुपये दहा डझन. आणि या कशा बांगड्या आहेत या?
ही पॉलिश आहे, तुम्ही जे म्हणतात आहे ना, ही पॉलिश आहे, ही पॉलिश वर्क आहे सर्व.
हम्म, हम्म. अच्छा, तर हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ते पूर्ण मग ती फॅन्सी आहे, सगळे प्युअर आहे, इथून पूर्ण प्युअर चालू आहे,
प्युअर आहेत या, याचे पॉलिश वगैरे नाही जाणार.
नाही जाणार, काहीच नाही जाणार, हे पूर्ण प्युअर आहे.
हम्म, हम्म, हम्म. याच्यामध्ये कलर भरपूर आहेत, सुंदर सुंदर डिझाईन आहेत, खूप सुंदर आहेत.
कलर व्हरायटी पण प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला कमीत कमी बारा प्लस कलर भेटेल.
बर बर बर, खूप सुंदर. तर फ्रेंड्स, आत्ता आपण पाहिलं की एम आर पठाण नावाच्या या होलसेल काचेच्या शॉपमध्ये काचेच्या बांगड्यामध्ये आपण असंख्य व्हरायटी पाहिलेल्या आहेत. जर तुम्हाला काचेच्या बांगड्यांचा व्यवसाय करायचा असेल किंवा तुमचं ऑलरेडी बांगड्यांचं शॉप असेल तर तुम्ही या शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला घरगुती वापरासाठी म्हणजेच तुमच्या घरी लग्न समारंभ वगैरे असेल तरीसुद्धा तुम्ही या शॉपला व्हिजिट करून यांच्याकडून क्वांटिटीमध्ये माल खरेदी करू शकता. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. नंतर भेटू अशाच एका छानशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत.